नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Dr.Sampda Munde हिचा आत्मा हळहळत असणार आहे. ज्या हॉटेलमध्ये तिने आत्महत्या केली त्याच हॉटेलच्या समोर भव्य असा कृतज्ञता सोहळा पार पडलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ज्या पद्धतीने जलद गतीने फलटणचा विकास करायचा ठरवलेला आहे त्याप्रमाणे त्यांची कुठेतरी दखल घेतली पाहिजे म्हणून रणजित निंबाळकर यांनी हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. आता हा कृतज्ञता सोहळा होता फडणवीसांसाठी की रणजित निंबाळकर यांचा कौतुक सोहळा होता, हा प्रश्न पडावा. Dr.Sampda Munde हिच्या कुटुंबाने आणि मॅग्मो जी संघटना आहे या संघटनेने जे म्हटलेलं आहे ते गांभीर्याने कोणी घेतलेलं दिसत नाही, ही या क्षणाची परिस्थिती आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी फलटणच्या नव्या पोलीस इमारतीचं उद्घाटन करायचं टाळलं जरूर, परंतु त्यांनी रणजित निंबाळकर यांची अगदी त्यांना क्लीन चिट देऊन टाकलेली की हे याच्यामध्ये राजकारण होत आहे वगैरे वगैरे असं ते म्हटलेलं आहे. दुसरं आता काय झालेलं आहे की जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी असं म्हटलेलं की पोलिसांवर दबाव वगैरे हे जे कारण आहे त्या कारणाच्या दिशेने तपास होणार नाही असं त्यांनी पीटीआयला सांगून टाकलेलं आहे. पीटीआय ही अधिकृत वृत्त एजन्सी आहे, पीटीआयला सांगितलेलं आहे त्यांनी. म्हणजे आता मुख्यमंत्र्यांनी राजकीय दबाव नाही हे सांगून टाकलेलं आहे. पोलीस अधीक्षकांनी हे सांगितले की पोलिसांचा दबाव नाही. नंतर आरोग्य अधिकारी तिथले जे अधिष्ठाता उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर धुमाळ हे कशा प्रकारे उर्मट उत्तर देत होते, त्यांनी तर केव्हाच आपली जबाबदारी झटकलेली आहे. म्हणजे आता संपदाच्या आत्म्याने करायचं काय म्हणून तो आत्मा आता हळहळत आहे. आता अंबादास दानवेंपासून तर राहुल गांधी यांच्यापर्यंत प्रत्येक राजकीय नेत्याने या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. एकूणच हे प्रकरण जे आहे ते फक्त प्रशांत बनकर आणि गोपाल बदने आणि संपदा मुंडे हा प्रेमाचा त्रिकोण होता की नेमकं काय झालेलं आहे याच्या भोवतीच ते सगळे मुद्दे येणार आहेत. सगळ्यात विशेष म्हणजे नातेवाईकांनी असा आरोप केलेला आहे तिच्या हातावर जे अक्षर आहे ते संपदाचं आहे काय?
तिचं शवविच्छेदन करताना 3-4 तास का लावले गेले? म्हणजे ज्या PM किंवा मेडिकल अहवालावरून तिच्यावर दबाव यंत्रणा टाकत होती, तिच्याच मृत्यूनंतर तिचं काय झालं? कारण की राजकीय दबाव. नातेवाईकांनी दुसरा एक आरोप केलेला आहे की जी 4 पानांची जी नोट आहे, तिने आरोग्य समितीच्या त्या अहवाला चौकशी समितीसमोर सादर केलेली, त्याच्यामधले नावं कुठे गेले, त्याच्यामधले खासदार, त्यांचे ते 2 PA कुठे गेले, हे सगळे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. काल बघा आपण असं म्हटलं होतं की हा व्यवस्थेने पाडलेला मुर्दा आहे, व्यवस्थेने केलेला खून आहे, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. एक नीटच्या परीक्षेमध्ये आपल्या मेरिट नुसार आलेली, आपलं कौशल्य दाखवलेली संपदा ही भ्रष्ट व्यवस्थेचा बळी ठरलेली. आणि आता काय झालेलं आहे की आता ते प्रेम प्रकरण असावं, मग प्रशांत बनकर, मग किंवा गोपाल तो बदने, हे सगळं जे आहे असं ते घडवण्याचं ते सगळे उद्योग चालू आहेत असं दिसतंय. कारण असं आहे की हा आरोप जो आहे तो आमच्यासारखे पत्रकार करत नाहीत हे लक्षात घ्या. जे समोर घटना घडत आहे आणि वक्तव्य समोर येत आहेत हे महत्वाचं आहे. आता बीडला त्या वडवणी तालुक्यामध्ये हे डॉक्टरांचं शिष्टमंडळ, म्हणजे जे मॅग्मो जे म्हटलं की Maharashtra State Association of Gazetted Medical Officers मॅग्मो, हे शिष्टमंडळ पोहोचलं. त्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण होतं? Doctor Chaitanya Kagde, doctor Vikas Athawale, doctor Sanjay Kadam, doctor Nitin More, doctor Balraj Rathod, लातूरचे doctor Devanikar, doctor Santosh Hindole या डॉक्टरांनी, या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या कुटुंबियांची भेट घेतली संपदा आणि तिथं त्यांनी सांगितलेली की आता हे प्रकरण जे आहे हे प्रकरण आम्ही राज्यभर हे नेणार आहोत आंदोलनाच्या रूपाने. आता डॉक्टर धुमाळ सारखा एक उर्मट अधिकारी हा अमान्य करतोय, ती 4 पानांची नोट, त्याच्यातलं काय बदनेन काय आम्हाला काय माहिती नाही वगैरे असं तसं तो बोलतोय. दुसरा एक आरोग्य अधिकारी मात्र पुष्टी करतोय की होय तसं तिने ते लिहून दिलेलं नाही, हे सगळं तिच्यावर तो दबाव होता, हे सगळं तो म्हणतोय, हे सगळं विसंवाद आहे आरोग्य याच्यातलं. आता यांनी जे म्हटलेलं आहे मॅग्मोच्या पदाधिकाऱ्यांनी की साताऱ्याचेच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही राजकीय पुढारी फोन करून वैद्यकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असे म्हटलेलं आहे. डॉक्टर संजय कदम यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे. आता सिंपल इंजुरी द्यावी की हार्ड ब्लंट ऑब्जेक्ट वापरावा असे विशिष्ट प्रकारच्या नोंदी देण्यासाठी राजकीय हस्तक्षेप होत असतो. डॉक्टर केवळ फॅक्ट्स आणि तपासणीमध्ये दिसलेल्या गोष्टींच्या आधारे रिपोर्ट देतात, परंतु राजकीय दबावामुळे त्यांना काम करणे कठीण झाल्याचे या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता बीड काय, सातारा काय, सगळ्या महाराष्ट्रात तेच उद्योग चालू आहे आणि अहोरात्र ते चालू असतं. आता इथं काय, रणजित निंबाळकर हे एका ठिकाणी काल एका पत्रकारशी बोलताना म्हणाले की होय, मी फोन केलाही असेल कदाचित. म्हणजे उद्या चालून जर चौकशी जर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी खरंच ठरवलं निष्पक्ष चौकशी करायची, कुणालाही म्हणजे कुणालाही सोडायचं नाही असं ठरवलंच ते, आणि उद्या ते आलंच समोर, आपणच त्यावेळेला खासदार होतो. आपले जे राजेंद्र शिंदे, नाग टिळक, ते हिरवे बिरवे जाऊ दे काय ते नावाला, हे आपले पीए, हे तिथे गेले डॉक्टर संपदा यांच्याकडे आणि त्या डॉक्टरला सांगितलं की खासदार साहेबांना बोलायचं. मग खासदार साहेब बोलले. खासदार साहेब हे विकास पुरुष आहेत फलटणमधले, साधे सुधे नेते नाहीत बघा, विकास पुरुष आहेत ते. स्वराज्य कारखाना त्यांनी उभा केलेला, devendrafadnavis यांच्या सरकारने भरपूर मदत केली, तो कारखाना उभा राहिला. बाकीचे अनेक प्रकल्प मंजूर केले. जयकुमार गोरे साथीला आहेत, पुन्हा मंत्री आहेत ते सध्या. मग हे संपदाला जो फोन केला गेला होता तो कोणत्या कारणासाठी होता? ऊस वाहतूक मुकादम हा फिट आहे असं तू लिहून दे, असं मेडिकल अहवाल कर तू. तिने तेच मुद्दा मांडला. हे जे डॉक्टर म्हणत आहेत, डॉक्टरची संघटना, ते तो जर अनफिट असेल, त्याच्या बीपीच्या काही वाढलेलं असेल किंवा, आणि मी जर तो फिट आहे असं लिहिलं आणि उद्या जर त्याचं काही बरं वाईट झालं, जबाबदारी कुणावर येणार? डॉक्टरवर येणार, मेडिकल ऑफिसरवर येणार, पुन्हा हे शासकीय उपजिल्हा रुग्णालय, माझ्यावर जबाबदारी येणार आणि मग मी ते कसं सहन करायचं? मग त्यांचा फोन आला होता. आता बघा, रणजित निंबाळकर वारंवार एक ढोलकी वाजवायला लागलेले आहेत. माझं कुठं नाव घेतलेलं आहे? माझं नावच नाही त्याच्यामध्ये. आणि मी माझ्या दबावामुळे तिने आत्महत्याला ती प्रवृत्त झाली असं थेट कुठं काही म्हटलेलं आहे? काहीच नाही म्हटलेलं. तिने जे काय म्हटलेलं आहे ते कसं पोलीस अधिकाऱ्यांचे नाव आहेत, त्या कैद्यांचे नाव आहेत, ज्यांचे मेडिकल अहवाल आहेत, ज्यांचं PM केलं गेलेलं आहे, ते सगळे ते आरोग्य यंत्रणा आणि ते बघून घेतील ते. नंतर ते अनिल महाडिक यांनी जी काही तक्रार केलेली आहे पोलिसांनी, ते त्यांचं बघून घेतील. त्या संपदाने जी काही 4 पानांची नोट लिहिलेली आहे त्या नोटचा आधार घ्यावा.
आणि त्या दिशेने तपास जर झाला मग काय रणजित निंबाळकर यांची सुटका होणे शक्य नाही, हे स्पष्ट आहे. मग आता ते स्वतः म्हणतात ते CDR तपासा, अमुक करा तमुक करा. अरे पीएच्या फोनवरून तुम्ही जर बोलत असाल आणि पीएचे फोनच हरवले, जसे ते अनेक आरोप बीड जिल्ह्यातले जे काही खून झाले दोन, त्यातल्या आरोपींचे जसे हरवले तसे समजा यांचे हरवले फोन, उद्या काय करता? क्लाउड डेटा कसा मिळवणार? हे सगळे प्रश्न आहेत. आणि तेवढा वेळ मिळालेला आहे कृतज्ञता सोहळा म्हणजे तो मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. असा आरोप नाही आपला की त्यांनी ते पुरावे नष्ट केले वगैरे, ते त्यांच्यावर जे आरोप होत आहेत आणि अंबादास दानवे हे आरोप केलेला आहे, शिवसेनेचे ते नेते. आता तर राहुल गांधी बोललेले आहेत. राहुल गांधींनी काय म्हटलेलं आहे, एक संस्थात्मक खून आहे, म्हणजे जे आपण व्यवस्थेचा बळी म्हणतो की सगळ्या यंत्रणा मिळून ह्या हिला आत्महत्या करायला भाग पडलेला आहे. आणि नातेवाईक तर म्हणतात ती बघा त्या एका याच्यामध्ये की ही आत्महत्या नाहीच आहे, इथपर्यंत म्हटलेलं आहे. ज्या हॉटेलमध्ये तिने आत्महत्या केली त्या ठिकाणी घरचे कोणी नसताना मृतदेह उत्तर तपासणीसाठी नेण्यात आला. तिने आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या आणखी चिठ्ठी असावी, त्यामध्ये अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावे असावीत किंवा हातावरील अक्षरही तिचे नसावे. एखाद्या वेळेस तिचा घातपात केला असावा असा संशय कुटुंबाने व्यक्त केला आहे. याची नोंद कोण घेणार? याची नोंद कोण घेणार? जी नवीन इमारत बांधलेली आहे पोलीस इमारत फलटणला, तिथं बसलेले अधिकारी आता घेणार चहाचे झुरके घेत, दिवसा चहाचे झुरके आणि रात्री टिंबटिंब हे करणार आहेत. आणि पोलीस अधीक्षक काय म्हणतात? पोलिसांचा दबाव नाहीये, त्या दिशेने तपास होणार नाहीये. म्हणजे काय होणार आहे मग? होणार काय? प्रशांत बनकर त्याने लग्नाला नकार दिला होता म्हणून ती त्याच्यावर नाराज होती. बदने तिचा उपभोग घेत होता. मग हा काही ट्रायंगल आहे का? लव्ह ट्रायंगल आहे का हे? कारण हातावर लिहिलेलं आहे ना, हातावर गोपाल बदनेने 4 वेळेला बलात्कार केला, प्रशांत बनकरने शारीरिक मानसिक त्रास दिला असं म्हटलेलं आहे. विषय संपला. आणि आता कुटुंबाने काय म्हटलेलं आहे? ते अक्षर तिचं आहे का हे म्हटलेलं आहे. याचा तपास कोण करणार? पारदर्शकपणे होणार आहे का तपास? मुख्यमंत्री devendrafadnavis वारंवार म्हणतात आम्ही AIचा वापर करणार, आम्ही अराजक ते नष्ट करणार. मग आता ते AIचा वापर हे सगळं होणार आहे का? प्रश्न तो आहे. आता प्रश्न फलटणच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेलेला आहे. आता राहुल गांधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, लोकसभेतले विरोधी पक्ष नेते, म्हणजे संविधानिक पदावरचे ते आहेत, आता काय होणार आहे? केवळ राजकारण होतंय, राजकारण होतंय असं ऊर बडवून काही साध्य होणार आहे का? म्हणजे आता ह्या एकदाच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्यात एवढंच आपल्या समोर लक्ष आहे. ही जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे, संपूर्ण राज्याला मान खाली घालावी लागलेली आहे, तर तो अपराध नेमका कुणाचा आहे आणि याच्यातून तपासा अंती जे काही पुढे येईल ते आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागणार आहे. आणि तपास त्या दृष्टीने खऱ्याच अर्थाने निष्पक्षपणे व्हावा, पारदर्शकपणे व्हावा. आता हे संशयाची नुसती भूतं नाही आहेत बघा, हे संशय जे आहेत वस्तुस्थितीला धरून व्यक्त केले जात आहेत, नातेवाईक व्यक्त करत आहेत, त्या मॅग्मो संघटनेचे पदाधिकारी व्यक्त करत आहेत, वेगवेगळ्या पक्षातले राजकीय नेते व्यक्त करत आहेत, सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. आणि मग उगा वैयक्तिक काहीतरी कारण काढून वैयक्तिक जीवनामध्ये डोकावून त्याला खाजून ह्या गोष्टी की ती आत्महत्या त्या कारणामुळे झालेली आहे, विषय संपला, असं व्यवस्थेतल्या प्रत्येक जबाबदार घटकाला म्हणून चालणार नाही, एवढंच. तर खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.